आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय परीक्षक आणि ज्यांच्या पुढं बोलण्याची संधी मिळाली असे तुम्ही श्रोते, आपल्या सर्वांना सप्रेम नमस्कार. मी अभंग भागवत केंद्रे, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद शाळा वरोती वळवीपाडा. विषय मांडतोय माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा. मित्रांनो, सह्याद्रीचे शौर्य, किनारपट्टीचे धैर्य आणि महासागराचे औदार्य लाभलेला माझा पालघर जिल्हा निसर्गाने अतिशय सुंदर बनवलेला आहे. अन्य कोणत्याही ठिकाणी प्रकट होण्यापूर्वी वारली चित्रशैलीने जिथं वास्तव्य केलं तो जिल्हा म्हणजे माझा पालघर जिल्हा. या पालघरमध्ये वाहणाऱ्या सूर्या, वैतरणा या सागर तुल्य नद्या ह्या इथल्या संस्कृतीच्या प्रवाहांचे जणू भौतिक स्वरूपातील प्रतीकेच आहेत. या पालघरमधील गंभीरगड, आषाढीगड, जीवदानी माता, महालक्ष्मीगड या शिखरांनी शोभिवंत दिसणाऱ्या सह्याद्रीच्या एकाहून एक उंच होत जाणाऱ्या असंख्य रांगा जणू स्वर्गातील रहस्यांचा शोध घेत आहे. या पालघरची भूमी थोर भगवंत भक्त, वारकरी संप्रदायाचे थोर अभ्यासक सोनोपंत दांडेकर यांच्या चरणरजांनी पवित्र झाली. तो जिल्हा म्हणजे माझा पालघर जिल्हा. सह्याद्रीच्या सुंदर स्वरूपाचं आणि अरबी समुद्राच्या अंतर्गत रहस्यांचं अनुसंधान इथंच झालं पाहिजे. येथील सामान्य माणसाला आत्म्याचं अमरत्व आणि सर्वसाक्षी ईश्वराचं अस्तित्व, समस्त प्रकृती आणि समस्त जीवात ओतप्रोत भरलेला ईश्वर या संबंधीचे ज्ञान होईल आणि अध्यात्माचे अनेक सिद्धांत इथं उदयाला येतील. धर्म आणि तत्वज्ञान यातील सर्वोच्च आदर्श याच पालघरमध्ये चरमावस्थेपर्यंत पोहोचलेले असतील. आणि याच भूमीतून जीर्ण झालेल्या विभिन्न मानुषांना नवजीवन आणि शक्ती प्रदान करण्यासाठी तत्वज्ञानाचा महापूर वाहू लागला पाहिजे. शतकानुशतके होत असलेले आघात, परकीयांच्या शेकडो स्वाऱ्या आणि चालीरीतीमध्ये झालेले शेकडो बदल या सर्वांना पुरून उरणारा जिल्हा म्हणजे माझा पालघर जिल्हा. या जिल्ह्याची भूमी आपल्या अमर शक्तीने आणि अविनाशी जीवनाशी जगातील कोणत्याही पर्वताहून अधिक दृढपणे उभी असेल. हिचं जीवनच आत्म्याप्रमाणे अनादी, अनंत आणि अविनाशी असेल. आपण अशा जिल्ह्याचे सुपुत्र आहोत याचा मला अभिमान आहे. म्हणूनच म्हटले जाते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी जन्मभूमी ही मला स्वर्गाहूनही प्रिय आहे. मित्रांनो, माझ्या पालघर जिल्ह्यातील विलोभनीय सह्याद्रीच्या रांगा, त्यातील मजबूत गडकिल्ले, स्वच्छ समुद्र किनारा आणि हिरवेगार सरूची झाडं असलेली तितकी सुंदर किनारपट्टी, गुलाबी रंगाने नटलेल्या सुंदर गुलाबाच्या बागा, गोड गोड चिकू, मोठमोठे प्रकल्प आणि उद्योग, ऐतिहासिक शिल्पमाळ, अर्नाळ्यासारखा सागरी किल्ला, उन्हातही थंडगार असणारा सूर्यमाळ व तसेच श्रावणातील हिरवळ व तसेच गगनाला भिडणारी उंचच उंच माडाची झाडं, हे सर्व डोळ्यांनी पाहिलं की माझा जिल्हा अतिशय देखणा दिसतो. म्हणूनच माझा पालघर जिल्हा नवभारताचा नवोदय असेल याची मी खात्री देतो. आणि शेवटी जाताना माझ्या पालघर जिल्ह्याची महती सांगणारं एक सुंदर कडवं म्हणतो आणि माझं भाषण संपवतो. जहाँ आसमान से बातें करते मंदिर और शिवाले, जहाँ आसमान से बातें करते मंदिर और शिवाले, किसी नगर में किसी द्वार पर कोई न ताला डाले, किसी नगर में किसी द्वार पर कोई न ताला डाले, और प्रेम की बंसी जहाँ बजाता आए शाम सवेरा, आए शाम सवेरा. वो पालघर जिला है मेरा, वो पालघर जिला है मेरा. धन्यवाद. वंदे मातरम.